बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्हा प्रशासनाकडून श्री अंबाबाई विकास आराखडा अंमलबजावणीच्या दृष्टीनं चर्चा सुरू झाली आहे. त्यातून आराखड्याचं सादरीकरण झालंय, मात्र हा आराखडा अंमलात आणताना कपिलतीर्थ मार्केटचा समावेश करून श्री अंबाबाई मंदिराचा सुधारित विकास आराखडा प्रशासनानं तयार करावा. शिवाय मंदिर परिसरातील व्यापारी आणि रहिवासी यांच्या पुनर्वसन आणि नुकसान भरपाईचं धोरण स्पष्ट करावं, अन्यथा संघर्ष अटळ आहे, असा इशारा महाद्वार व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आला.
जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी गेल्याच आठवड्यात श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याचं सादरीकरण केलंय. शिवाय तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामुळे बाधित होणाऱ्या अंबाबाई मंदिर परिसरातील व्यापारी, फेरीवाले आणि रहिवासी यांच्या बैठका घेत आहेत. या पार्श्वभूमीवर आज महाद्वार व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक अजित ठाणेकर आणि किरण नकाते यांच्यासमवेत बैठक घेतली. या बैठकीत जिल्हा प्रशासनानं सध्या तयार केलेल्या आराखड्यामधील त्रुटी दाखवण्यात आल्या. या प्रस्तावित आराखड्यातून सुमारे 3.5 लाख चौरस फूट जागा व्यापली जाणार आहे. मात्र त्यातून होणाऱ्या बाधित घटकांची कोणतीही ठोस माहिती प्रशासनाकडे उपलब्ध नाही. मंदिर परिसरात लहान मोठे 500 पेक्षा अधिक व्यापारी आणि रहिवासी घटक आहेत. या सर्वांवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींची संख्या 3000 पेक्षा अधिक आहे, अशी माहिती अजित ठाणेकर आणि किरण नकाते यांनी दिली. बाधित घटकांचं पुनर्वसन, त्यांना द्यावी लागणारी नुकसान भरपाई याबद्दलची दिली जाणारी माहिती समाधानकारक नाही. माऊली लॉज संचालकांनी प्रशासनाचा प्रस्ताव मान्य केलाय असं खोटं चित्र निर्माण केलंय, असा दावाही करण्यात आला. एकूणच सर्व अडचणींचं निवारण होण्यासाठी प्रशासनानं कपिलतीर्थ मार्केटसह सुधारित मंदिर विकास आराखडा तयार करावा, बाधित घटकांचं योग्य पुनर्वसन करावं, अन्यथा संघर्ष अटळ आहे, असा इशारा महाद्वार व्यापारी असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलाय.
त्याबरोबर माननीय कलेक्टर साहेबांची दोनदा मिटिंग इथेच झालेली होती आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं, जो काय आराखडा आम्ही तयार करू ते तुमच्या सहमतीनेच पुढे जाऊ आणि त्याचं सादरीकरण तुमच्यासमोर करू, मग काय त्रुटी असल्या तर तुम्ही सुचवा आणि मग आपण पुढे जाऊ. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असताना त्यांनी कुठलंही आम्हाला परत न विश्वास घेता, ते विश्वासात न घेता त्याचं सादरीकरण केलं. ते पेपरमध्ये आमच्या व्यापारी बंधूंनी आम्ही सगळ्यांनी वाचल्यानंतर आमच्यात जरासा अस्वस्थता निर्माण झाली. त्यामुळं आम्ही त्याच्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतली. आणि असं जर याच्यात कुठं जर स्थान नसलं व्यापाऱ्यांना, रहिवाशांना, तर आमचा ह्या गोष्टीला विरोध राहील. त्याचा रिवाईज करायला पाहिजे प्लॅन, जे की व्यापाऱ्यांना कुठं तरी त्याच्यात जागा मिळेल असं हे करायला पाहिजे, जेणे आम्हाला जे आश्वासन दिलं त्याप्रमाणे. कपिलतीर्थ मार्केटमध्ये आम्ही सुचवलेलं त्याच्याबद्दल काहीच नाही याच्यात बोलणं झालेलं. आणि जर का नुसतंच राज्य शासनाने आणि देवस्थानकडे पैसे नसले तर आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींना भेटून, खासदार mahadik साहेब, मंडलिक साहेब या सगळ्यांना, मुश्रीफ साहेबांना भेटून आम्ही केंद्राकडं निधी याच्यासाठी उपलब्ध करा अशी मागणी करू.
पत्रकार परिषदेला नंदकुमार मराठे, किरण धर्माधिकारी, श्रीकांत लिमये, वृषाली कुलकर्णी, जयंत गोयानी, शिवनाथ पावसकर, रुपाली कुलकर्णी, गुरुदत्त म्हाडगुत यांच्यासह व्यापारी प्रतिनिधी उपस्थित होते.